ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फुल कटोरी पेपर कटिंग आणि फुल कटोरी, त्यामध्ये आपल्याला वाढीव कटोरी, छोटी कटोरी काढायची आहे, त्यानंतर वाढीव कटोरी कशी काढायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हे सर्व पेपर कटिंग काढून मी म्हणजे बाही सोबत सर्व पाच पॅटर्न जे असतात आपले फुल कटोरीचे ते पूर्णपणे एकदम सावकाश आणि सविस्तर तुम्हाला हे पेपर कटिंग काढून त्यानंतर हे आपल्याला पाच ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. अगदी कमी वेळेमध्ये एक सोबत पाच ब्लाऊज कसे कटिंग करायचे ते पण दाखवणार आहे. आणि एक ब्लाऊज मी तुम्हाला टिचिंग पण करून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला समजणार आहे. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. तर ब्लाऊजची मापं घेतलेली आहेत मी. हा आहे आपला कटोरी ब्लाऊज. तर या कटोरी ब्लाऊजचे मी घेतलेले आहेत बघा वहीमध्ये मापं लिहून. हे बघा फुल कटोरी ब्लाऊजची मापे अशी लिहायची आहेत. त्यानंतर पूर्ण उंची, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा मी शॉर्टकटमध्ये लिहिलेला आहे, हात उंची आणि हात रुंदी आणि शोल्डर. तर बघा पूर्ण उंची आहे साडेबारा इंच, त्यामध्ये प्लस करायचं आहे आपल्याला आणि एक इंच एक इंच प्लस करून तेरा इंचवरती माप टाकायचं आहे पूर्ण उंचीचं. आणि छातीचं बत्तीस आहे ना, तर बत्तीस भागिले चार म्हणजे बत्तीसचा चौथा येत आहे आठ इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच बरोबर दहा इंचवरती माप टाकायचं. अशाच पद्धतीने कमरेचं पण माप टाकायचं आहे. पण कमरेचं कसं टाकायचं पहा, दोन इंच आपण म्हणजे छाती सव्वीस आहे, सव्वीसचा चौथा होत आहे साडेसहा इंच, त्यामध्ये दोन इंच ॲड करायचं म्हणजे किती येतं साडेआठ इंच. आणि साडेआठमध्ये आपल्याला पाठीचे टक्स मारण्यासाठी एक इंच लागतं म्हणजे साडेनऊ इंच आपलं कमरेचं माप येतं. आणि पुढचा गळा आहे आपला पाच इंच, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. मागचा गळा आहे सात आणि पट्टी आहे आपली पाठीमागची चार इंचची काढायची आपल्या पट्टी म्हणजे गळ्याची खालच्या साईडची पट्टी. आणि गळा पूर्ण आपल्याला काढायचा आहे सात. आणि हात उंची आपली आहे साडेसहा इंच म्हणजे बाही उंची साडेसहा आणि दंडघेर किंवा हातरुंदी किंवा बाहेरुंदी आपली आहे पावणे पाच इंच. तर हे ब्लाऊजची माप आपल्याला हातरुंदीचं माप, दंडघेरचं माप हे ना आपल्याला फिटिंग करतानाच लागणार आहे. हात उंची आपल्याला बाहीचं पेपर कटिंग करताना लागणार आहे. आणि शोल्डर टाकायचं आहे दहा इंच म्हणजे याचे निम्मे टाकायचं आहे पाच इंच, शोल्डरच्या निम्मे टाकायचं पाच आणि त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे किती साडेपाच इंच. तर मी ते हे पहा असं लिहून दाखवते. शोल्डर आपलं दहा, त्याच्या निम्मे करायचं पाच, तर पाच येतं आणि त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे बरोबर किती येतं साडेपाच इंच बरोबर. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची मापं घेतलेली आहेत. तर आता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. जॉईंट पेपर घेतलाय कारण मी मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग यामध्ये काढायचे आहेत आपल्याला, त्यामुळे जॉईंट पेपर घेतलाय. चला तर आता टाकूया आपण पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आपली आहे साडेबारा आणि त्यामध्ये एक इंच साडे तेरा इंच हे पाच. तर आता शोल्डर टाकूया साडेपाच इंच आणि गळा रुंदी अडीच इंच, मुंडा पावणे सहा इंच, या बाजूला पण मुंडा टाकूया. इथे छातीचा चौथा म्हणजे आठ आपला आहे आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन आणि अशी काटकोन रेषा तयार करून घ्यायची पहा.
मुंड्याची. ओके, तर आता पाठीचा मुंड्याचा आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा दीड इंचावरती एक टिक करायची आणि पुढच्या मुंड्यासाठी आकार द्यायला एक इंच. त्यानंतर असं सेंटर काढायचं. जे मुंड्याचं माप टाकले ना त्या रेषेचा आपल्याला सेंटर काढायचा. हा सेंटर आपल्याला मुंड्याला आकार द्यायला एकदम सोपं जातं. तर आपण मुंड्याचा आकार नंतर देऊया. आता टाकूया कंबर. तर कंबर किती आहे आपली, कमरेचा चौथा घ्यायचा आणि त्यामध्ये एक इंच टक्स पॉईंट घ्यायचा असतो पाठीचा आणि शिलाई मार्जिन दोन इंच घ्यायचं असतं. हे पहा असं, आणि ही रेषा मारून घ्यायची अशी, आणि ही उभी पण रेषा मारून घ्यायची. एकदम सोपा आहे, नक्की ट्राय करा, फक्त मन लावून व्हिडिओ बघा, नक्की शिवणकाम येईल. तर पहा ही झाले आपले शिलाई मार्जिन दोन इंच. तर आता मुंड्याला आकार देऊया. पाठीच्या मुंड्याला हे पहा असा आकार द्यायचा. मुंड्याच्या आकाराची प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला, लवकर नाही जमणार. तर दोन्ही मुंड्याचा आकार दिलेला आहे मी. आता टाकूया आपण गळा. तर गळा जेवढा आहे तेवढा घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा इंच आणि गळा रुंदी टाकायची अडीच इंच आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. तर मी गळा आत्ताच आखणार नाहीये, तर आखून ठेवले फक्त. आता टाकूया आपण क्रॉस पट्टी, हुकाच्या बाजूने साडेतीन इंच आणि फिटिंगच्या बाजूने अडीच इंच अशा पद्धतीने, आणि ही तिरकी रेषा मारून घ्यायची. जर डायरेक्ट तुम्हाला ही रेषा म्हणजे आकार द्यायला जमला तर देऊ शकता, हे पहा असा, नाही तर असं तिरकी रेषा मारून आकार द्यायचा. तर आता हुकाच्या बाजूने चार इंच टिक करूया, गळ्याच्या वरती एक पहा इथे एक इंच आणि जे एक इंच पुढच्या मुंड्याचा आकार दिलाय तिथून खाली क्रॉसमध्ये तिरकं अडीच इंच, कारण इथे आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. हे पहा कटोरीला आकार देऊन झाला, सर्व आखून पण झाले. आता आपण करूया कटिंग. तर असं व्यवस्थित एकसारखं कटिंग करायचं आहे आपल्याला कमरेपासून. आणि आता इथे आपल्याला पाठीच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे, पुढचा नाही. तर पहा हे सर्व कट झाले. आता आपण हे दोन भाग वेगवेगळे करूया आणि नंतर गळे काढूया. गळे काढले नाहीत आपण. तर हे पहा आता पाठीचा गळा काढते मी. गळा रुंदी टाकायची आहे आपली अडीच इंच आणि पाठीचा गळा जेवढा असेल तेवढा आणि त्यामध्ये अर्धा इंच, हे पहा असं, आणि अडीच इंच असं पण टाकून गळा रुंदी हा बॉक्स तयार करून घ्यायचा. क्रॉस एक इंच टाकायचं आणि गळ्याला आकार द्यायचा गोल. तर इथे कोणता पण गळा काढू शकता तुम्ही, तर माझा आहे गोल. तर बघा गोल गळा काढला आणि पुढच्या गळ्याला पण एक इंच क्रॉस टाकायचा आणि गोल आकार द्यायचा आणि कट करून घ्यायचं. तर पहा पुढचा मुंडा कट करत आहे मी. शोल्डर उतरत असेल तर शोल्डर उतार टाकायचा, नाही तर नाही. तर गळा पण कट केला, क्रॉस पट्टी पण कट करत आहे आणि कटोरी पण. चला तर आता आपण ही कटोरी वाढवूयात. बाकीचे पार्ट बाजूला ठेवूया आणि कटोरी कशी वाढवायची ती सांगते आता मी तुम्हाला. तर जशी कटोरी आहे ना आपली पहिली, तशी व्यवस्थित सर्व बाजूने आखून घ्यायची. सर्व बाजूने चॉकने म्हणजे पेन असेल किंवा चॉक असेल तर असं व्यवस्थित असं सर्व बाजूने एकसारखी आखून घ्यायची.
त्यानंतर आता इथे आपल्याला कुठे कमी जास्त करायचं आहे लक्षात घ्या. तर या बाजूला एक इंच घ्यायचं आहे, फक्त एक इंच, आणि या बाजूला सव्वा एक इंच अशी, आणि अशी तिरकी रेषा मारायची आहे. सा म्हणजे ही तिरकी रेषा बरोबर आली पाहिजे, खालीवर होता कामा नाही, नाहीतर तुमची कटोरी चुकेल. त्यानंतर असं जी तिरकी रेषा मारली ना आपण त्याचा सेंटर काढायचा आणि दीड इंच खाली घेऊन असं रेषा मारायची. त्यानंतर पाहता गळ्यापासून अशी तिरकी रेषा मारायची इथपर्यंत, या पॉईंटपर्यंत, आणि आता ही पण तिरकी रेषा मारायची अशी या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत. तर आपण तीन पॉईंट काढलेले आहेत वाढीव कटोरीला, हे पहा असं. आणि आता इथं पाव अगदी पाव इंचाचं वरती घ्यायचं आहे रेषा आणि असं कटोरीला आकार द्यायचा आहे एकसारखा गोल एकदम छान. तर पहा कटोरी पण आखून झाली आहे. आता आपण कटिंग करूयात. तर लक्षात आलं तुमच्या कटोरी कशी वाढवली. नसेल समजत तर तुम्ही रिटर्न आणखीन एकदा म्हणजे सावकाश व्हिडिओ बघा, नक्की समजेल तुम्हाला. तर कटिंग पण आपली करून झालेली आहे व्यवस्थित आणि वाढीव कटोरी पण कटिंग करून झाली आहे. तर बघा आता आपल्याला टक्स टाकायचा असतो कटोरीचा. तर काय करायचं, टक्सची जी रुंदी आहे ना ती दीड इंच घ्यायची इथे आणि टक्सची उंची अडीच इंच. लक्षात आलं, दीड इंच रुंदी आणि उंची अडीच इंच अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई मारायची असते. तर पहा असा आकार येत असतो आपल्या कटोरीला. तर खूप मस्त अशी आपली कटोरी पण झालेली आहे. तर आता आपण जॉईंट पेपरवरती बाही टाकूया. तर बाहीचं माप टाकायचं आपल्याला छातीचा चौथा, त्यामध्ये मिक्स वगैरे काय करायचं नाही. आणि बाहीची उंची आपल्याला बंद बाजूकडून टाकायची असते. तर बाहीची उंची आणि त्यामध्ये साधा ब्लाऊजमध्ये दोन इंच ॲड केलेला आहे मी आणि हा बॉक्स तयार करून घेतला. तर साडेसहा उंची होती, त्यामध्ये दोन इंच ॲड केलं मी, म्हणजे साडेसात साडेआठ वरती असा हा बॉक्स तयार करून घेतला. आणि पहा आता कॅप हाईट टाकायची आहे आपल्याला इथे अडीच, त्यानंतर इथे एक इंचचं टिक करायची, इथे पण एक इंच आणि इथे पण एक इंच अशा पद्धतीने. आणि हे असं एकसारखं लाईन मारायची एक, हे पहा असं जिथून कॅप हाईट टाकली तिथून तिरकी रेषा मारली आणि जे आतमध्ये एक इंच टाकलं होतं त्या पॉईंटपासून अशी तिरकी रेषा मारायची ही. आणि आता या रेषेचा आपल्याला सेंटर काढायचा. ओके, तर आता ह्या दोन्ही रेषेचा सेंटर काढला, त्यानंतर हा एक सेंटर काढायचा आणि हा एक, असे तीन सेंटर काढायचे आपल्याला. तर वरती अर्धा इंच असं, अर्धा अर्धा इंच, आणि हे पहा असं आपल्याला पाठीच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा असं व्यवस्थित असं दोन्ही पण मुंड्याचा, ह्या पण मुंड्याची तुम्हाला आकाराची प्रॅक्टिस करावी लागणार आहे, लवकर जमणार नाहीये, तरच तुमचा ब्लाऊज छान येणार आहे, नाहीतर घोळ येईल. त्यानंतर पहा पेपरची घडी उघडायची आणि पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा. तर बाही कटिंग कटिंग झाली आहे आणि सर्व पार्ट पण आपले बाजूला निघालेले आहेत. तर आता यावरूनच मी तुम्हाला पाच ब्लाऊज कसे एकसोबत कटिंग करायचे ते दाखवेल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.